तर नमस्कार मंडळी, आज खूप दिवसातून व्लॉग आलेला आहे. हा गणपतीच्या आगमनाच्या वेळेचा व्हिडिओ आहे. तर पाहू शकताय सर, मी, राजवीर आणि ताई, त्यानंतर आमच्या इथे असणारे आबा, असे आम्ही सगळेजण म्हणून शेतात आलेलो आहोत. तर शेतामध्ये थोडंसं ऊन होतं आणि मी रुमालही नेला नव्हता, तर ताईंनी माझ्या डोक्याला असंच पदर बांधलेला होता, पण मला हे कम्फर्टेबल वाटत नव्हतं, शेवटी मी ते काढलं. तर पावटा काढण्याचं काम चालू आहे. ऐन सणासुदीच्या वेळेस असं शेतकऱ्याला शेतामध्ये काम आलं की ते करावंच लागतं, पण सुट्टी होते त्यामुळे आम्ही सगळेजण मिळून शेतामध्ये आलो आणि हे काम चालू झालं पावटा काढण्याचं. तर सगळेजण पुढं गेलेले आहेत आणि सर आणि मीच पाठीमागे थांबलेलो होतो. आम्ही ठरवलेलं होतं की सगळाच पावटा काढून जायचा. तर हातामध्ये असा हँडग्लोव्ज घातलेला आहे, कारण कूस वगैरे होती आणि ते खूप हाताला टोचत होते, म्हणून सर परत रिटर्न गेले आणि हे हँडग्लोव्ज वगैरे घेऊन आले.
बापरे, शेतामध्ये खूप काम झालं. खूप सारे पावट्यांचे वेल वगैरे आम्ही काढले. गवतही होतं, गवत त्या गवतांना कुशी होत्या म्हणून परत हे गेले, आले घरी आणि हँडग्लोव्ज घेऊन आले. मग पटपटपट निघालं. बाकीचे तो पण सगळे निघालेलेच होते आणि आम्ही तर ठरवलेलं होतं सगळं पावटा आपण ना शेतातला काढायचा आणि मगच घरी यायचं, पण आभाळ खूप आलं, त्यामुळं मग आम्हाला निघण्याची घाई करावी लागली. अगदी 15 मिनटाचंच आता काम राहिलेलं आहे. उद्या सगळंच शेत रिकामं होईल. शेवटी पावटा तोडायचंही काम करायचं आहे, ते तर तुम्ही पाहशीलच आता. आता सर गेलेले तर आंघोळीला आणि ना आपण कधी शेतात न काम करण्याची सवय असते ना, अशा व्यक्तींना खूप त्रास होतो. काय होतं की गांधी वगैरे उठतात, असं खाज होते अंगाची वगैरे. मला तर खूप <laughs> तो त्रास होतो. आल्या आल्या अगदी थंड पाण्यानं हातपाय धुतलं. मला राजवीर लवकर येऊन पुढं झोपलेला होता, पण सर मात्र गेलेले आहेत आंघोळीला. मी स्वच्छपैकी हातपाय धुतले आणि सरांसाठी आता कॉफी करून आणलेली आहे. सर आता कॉफी वगैरे घेतील, तर मी आता थोडीशी रेस्ट करणार आहे. तर ॲक्च्युली आता काम काय आहे की आता थोड्या वेळाने जाऊन पावट्यांच्या शेंगा तोडायच्या आहेत, त्यानंतर मोदक बनवायचे आहेत. आज गावामध्ये मोदक स्पर्धा आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या चुलत नणंद आहेत तर त्यांना आज थोडीशी मदत करायची आहे. त्या 105 मोदक बनवणार आहेत आणि ते मंदिरामध्ये आज आरती झाल्यानंतर सगळ्यांना वाटायचं आहे प्रसाद. सो त्यांनी हेल्प करण्यासाठी थोडंसं बोलवलेलं आहे. मग आम्हाला लवकर स्वयंपाक आवरावा लागणार आहे. आणि बाहेर तर वातावरण असं आहे की पाऊस, वारं, लाईट जायच्या आधी मग आम्हाला खोबरं वगैरे सगळं बारीक करून घ्यायचं आहे, सगळं सारण बनवायचं आहे. असं एकदम शेड्यूल आजचं तर खूप बिझी आहे. आणि आज त्यात शेतामध्ये काम केल्यामुळं तर जास्तच थोडंसं त्रास होणार आहे. पण धरतीवरती पडल्या पडल्या झोप कधी लागणार आहे हे मात्र कळणार नाही, हे मात्र निश्चित. सो चला बघा आजचा दिवस माझा कसा कसा जातोय. आज तर मी पूर्णपणे शेतकरीणबाई झालेले होते.
शाबास बेटा,
तर गुड इव्हनिंग मंडळी, दुपारचे वाजलेले आहे 4, दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आमची तयारी चालू झालेली आहे मोदक बनवण्याची. ताई आत्या सगळेजण डेअरीकडे आहेत, पावट्या तोडतायत. जे आम्ही सकाळी वेल वगैरे आणायला गेलो होतो तर पावट्याच्या शेंगा तोडण्याचं काम डेअरीकडे चालू आहे. सो आम्ही आता 5 ते 6 जणांचा चहा बनवला आणि आता भाऊजी घेऊन गेलेले आहेत. आणि बघा राजवीर कसा करतोय. तर नम्रता आता नारळ फोडला तिने आणि आता खोबरं बारीक चिरतीये, मग ते आम्ही वाटून वगैरे सारण करू. आणि आता मला बनवायचे, मला आता कणिक वगैरे मळायची आहे, भाजी, आमटी, भात हे सगळं काही लवकर करायचं आहे आणि मंदिरातही जायचं आहे. तर चला, बोलून जास्त उपयोगाचं नाही, तर कामाला लागते फटाफट.
तर पाऊस म्हटलं की थोडंसं त्रासदायक काम हे लागतंच आहे, कारण तो वरती ओपन असा स्पेस आहे, त्यामुळे पावसाचं पाणी असं हे सगळीकडेच येतं जर मोठा पाऊस असेल तर. तर राजवीर वगैरे किंवा कोणीही एवन मोठे हे लोक म्हणजे चालता चालता सहज घसरण्याची शक्यता असते, म्हणून पाऊस थांबला की सुरुवातीला हे आम्हाला काम करून घ्यावं लागतं, सगळं काही पुसून घ्यावं लागतं. तर इकडे सारण देखील तयार झालेलं आहे. खोबऱ्याचं कूट, त्यानंतर वेलची पूड, गूळ, ड्रायफ्रूट्स असं घालून सारण तयार झालेलं आहे.
जावा, स्वयंपाक झाल्यावर या घरी. चप्पल कुठे आहे राज तुझं?
तर राज खूप त्रास देत होता म्हणून सर त्याला बाहेर घेऊन गेलेले आहेत. पण या मोठ्या बाळाला कोण घेऊन जायचं, पृथ्वी खूप दमवतोय, सारण खायला हवं आहे त्याला. सो हे मी पहिल्यांदाच मोदक बनवते, कारण इतर वेळ खरंच ताई बनवत असतात हे मोदक, आणि आज ही मी जबाबदारी घेतलेली आहे बनवण्याची. आणि कसा वाटतोय बघा मी पहिल्यांदा केलेला मोदक.
फर्स्ट टाइम बनवलेला मोदक. हा मुलगा आम्हाला दमवायला बसलेला आहे. सारंदे सारंदे गणपती बाप्पा.
तर गाणी ऐकत ऐकत आमचं काम चालू झालेलं आहे आणि घड्याळाचा काटा तर बाप रे बाप पळतोयच पळतोय. आणि मंदिरात जाण्याचं टायमिंग आमचं 8च्या आधीचं आहे, 8ला आरती चालू होते. सो नम्रताने खूप मदत केली मला आणि खूप अनुभव असल्यासारखी ती आहे. खूप फुल कॉन्फिडन्स असतो, तो कॉन्फिडन्स तिचा मला खूप आवडतो. आणि खरंच असा कॉन्फिडन्स कधी कधी असणं खूप गरजेचं असतं, कारण मला जमतं आहे, मला येतं आहे, मी सगळं काही करू शकते हे असं आपल्याला वाटणं खूप चांगलं आहे. आणि असं वाटेल तरच ते आपण काम परिपूर्ण करू शकतो. आणि हा नम्रताचा गुण मला खूप आवडतो. सो ती किती छान पद्धतीने मोदक भरती आहे बघा.
तर व्हिडिओ एडिटिंग करताना मला वाटत होतं की खूप लेट झालेला आहे व्हिडिओ अपलोड करायला, पण नाईलाज होता माझा, कारण प्लस घरातलं काम, शेतातलं काम आणि हे सण उत्सव यामुळं ना खूप काम वाढलेलं होतं. पण तुम्ही मला समजून घ्याल याची मात्र मला खात्री होती आणि याही व्हिडिओला तुम्ही तसेच प्रेम द्याल अशीही आशा आहे मला. तर चला, थोडेफार मोदक बनवून झालेले आहेत, तर ते आता मी कुकरला वाफवायसाठी लावते आहे. अजून बाकीचाही स्वयंपाक करायचा राहिलेला आहे आणि खरंच घरची सगळी मंडळी खूप कंटाळून जातात. पावट्याच्या शेंगा वगैरे तोडण्यासाठी ना खूप वेळ बसावं लागतं, तेव्हा पाठ कंबर खूप भरून येते. अशा वेळेला खरंच सगळे एकत्र येतात आणि मदत करतात, तेव्हा ते काम कुठं पटकन संपतं. तर पहा किती मोदक बनवलेत, अजून थोडेसे बनवायचे आहेत कारण यातले काही स्पर्धेसाठीही मोदक जाणार आहेत. खरंच लग्नानंतर कळालं की शेतातलं काम किती कष्टदायक असतं आणि थोडंसं शेतात काम करून आल्यानंतर अंगदुखीचा काय त्रास असतो तेही जाणलं. खरंच शेतकरी म्हणजे शेतकऱ्याला खरंच मला सल्यूट करावं वाटतं, कारण शेतकरी आहे तो अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, म्हणूनच आपण सुखाचे दोन घास घरामध्ये निवांत खाऊ शकतो. तर चला, एक कुकर लावून झालेला आहे, तर दुसराही मी कुकर आता लावणार आहे आणि हे आपले छानसे मोदक तयार झालेले आहेत. तर हा एक मोदक मी थोडासा मोठाच बनवलेला आहे, कारण गावातल्या गणपती बाप्पासमोर ठेवण्यासाठी. तर आरती आता सुरू होतीये.
सर्व सहस्पर्धकांना या ठिकाणी भेटवस्तू देण्यात येत आहे. त्यानंतर शोभा रमेश पाटील, मालन विठ्ठल सुतार, मंदाकिनी विश्वास पाटील, प्रिया शरद शिंदे, शारदा सदाशिव कुलकर्णी, पवित्रा भानुदास कांबळे.
तर या स्पर्धेमध्ये 1 ते 4 नंबर काढले जातात आणि त्यांना बक्षीस वितरण केलं जातं. त्याचबरोबर इतर जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठीही फुल ना फुलाची पाकळी म्हणून भेटवस्तू दिली जाते. तर मंडळी, निरोप घेते मीही इथेच आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ लेट झाला अपलोड करण्यासाठी त्यासाठी खरंच सॉरी आणि लवकरच प्रयत्न करेन की पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करण्याचा. सो स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.
Nikita.